साईडला त्यांनी खाली या बरं, गर्दी करू नका. 2 मिनिटं ऐका. कोणाला म्हणायचं खाली या, आपापला वळखान त्यांनी या खाली लवकर लवकर. चला, सांगायला लागू नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळाबेट्याच्या नावाने, बाळूमामाच्या
वने सुटल जाग्याला लावल्या त्या या कथेला या या आपल्या गावाला भीमा भैरू या पोटाला भीमा मस्तक लागली टेकायला. माऊलीला आपला पदर पसरला या वेळेला. त्याच्यावरच मोठ्या भक्ती भावनेने बघा का देवाची नाताकडे त्या जाग्याला काय जाऊन आग्ने लागल्या बाबा रे पदर
नमः आधारशक्ती नमः. त्यामध्ये श्वास मोठा घ्यायचा आणि हिंकार म्हणायचा ह्रीम म्हणत आणि उश्वास सोडायचा.
आपल्या देवाला मायाच्या नवस बोलाय काय
असे मूर्तीच्या हृदयाला हात लावा. अस्यै प्राणाः प्रतिषन्दु अस्यै प्राणाक्षरन्दु च अस्यै देवत्वमर्चायै मामहे च कश्चन इति मन्त्रेण
साऊंड सिस्टम वाले घोरपडे महाराज, एक माईक तिकडे देता का?
हे सोडून
पसरला.
नाही आहे का?
माझ्या असणाऱ्या बाळाला पाठबळ दे, भुजबळ दे, उचलून लागले
मूर्तीची शुद्धी असते. बघायची का?
सोमवार या दिवसाला या बाळाचा जन्म झाला. एका धनगराच्या कुटुंबात तेवढा बाळ दिसताना तेज दिसायला. आया बाया गोळा झाल्या, त्या लागल्या तर एकमेकीला कशा प्रमा बोलायला.
कशा लागल्या तर मनाचा विचार करण्या तर जाग्याला. पाचव्या दिवशी पाचवी बोलली, सातव्या दिवशी सातवं बळ, नवव्या दिवशी नववा.
नाव आपल्या वडिलाचं मायापान बाळाप्पा होतं, तेच नाव दिलं आपल्या लेकाला. नाव त्याच बाळाप्पा बाळाप्पा. लागल्या तर लोक बोलायला.
बाळाप्पा बाळाप्पा म्हणून आनंदाच्या भरात काळी लागल्या त्या मारायला.
घोड्या लागल्या तर पसा पसाच्या वाटायला.
नाव स्वतःच्या तर बरे का जाग्याला.
आपा जुना काळ बघा, इतकी नावं चांगली असायची की नावामध्ये काहीतरी बोध असायचा. पांडुरंग घ्या, नारायण घ्या, विठ्ठल घ्या, सखूबाई घ्या, तानुबाई घ्या, शांताबाई घ्या. काय करायचं, नावं जरा चांगली असायची. पण आताची नावं काय नाही, कुत्र्याची का पोराची कळ झाली. गुड्डी, पप्या, सोन्या, मोन्या, पिंट्या, बबल्या, बब्या. नाव काय सांगा पाहिजे, नाव भारतच पाहिजे. नाव घेतलं तर पैसा भेटला पाहिजे, नाहीतर नाव आहे गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर. कशात पाहिजे तसा गंगाधर तुला? नाहीतर नाव आहे नाही ना आणि बघते मुंबई पुन्हा एक डोळा समोर, एक डोळा खुश पुढं कुणीला बघते काही वेळ लागेल ना युस्तवर. त्याच काय आपण नाव उपयोगाच नाही, कारण जुनी काय लोक खुली नव्हती पाक. देवाची नाव का ठेवायची तर आपल्या मुलाचं जर नाव घेतलो, पांडुरंग जर म्हणलो तर माझ्या तोंडातून पोराला पण बोलवावं आणि पुण्य पण साठावं. जुनी माणसं पाक खुली नव्हती ती पिनून नाव ठेवायला, म्हणजे गाजराची पुंगी वाजली तर वाजले, तर वार जर चांगलं जर निघलाय तर देवाचं नाव घेऊन तरी माझ्या नाव पुण्य साठल, बँक बॅलन्स पुण्य यायचा. म्हणून रामाटवा थोडं पुण्य, रामाटवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या कुशाल वटवा, पुण्याईचा चेक घ्या कुशाल. पुण्याईचा चेक घ्या कुशाल वटवा, पुण्याईचा चेक घ्या कुशाल. भगवंताचं नाव घेतल्यामुळे नेमकं काय होतं बघा, आपलं गर्वहरण होतं, आपला मीपणा तळा रसातळाला जातो आणि भगवंताप्रती आपलं भक्ती नावाचे शस्त्र आहे ते अधिक धारदार होऊन आपण भगवंताच्या लीन होतो. म्हणताना भगवंताचं नाव सर्वांनी घेतलंच पाहिजे. का सांगून गेले तुका समाधी देवा मोर झुका, सांगून गेले तुका देवा
शेतीवाडी तुमचा जमीन तुम्हाला सगळं.
जरा रस्ता द्या महाराजांना यायला.
तर इथेच राहिलं गाडी बंगला आपला, शेतीवाडी जमीन जुमला, तुमच्या बरोबर येणार फक्त मातीचा एक मडका. सांगून गेले तुका समजे देवा मोर तुका, सांगून गेले तुका समजे देवा मोर. जीवन फुले दोन दिवसाचे, या जगात नाही कोणी कुणाचे. माणसाचं जीवन फक्त 2 दिवसाचं आहे. एक दिवस आलेला आणि दुसरा दिवस जाणारा. याच्या व्यतिरिक्त माणूस जो माझा सगळा काय बाजार आहे, सगळा मायेचा आहे. तुम्ही आई म्हणशीला, तुमची नाव बा म्हणशीला, तुमचं नाव भाऊ म्हणशीला, तुमचं नाव म्हणशीला, आमचं कोणच नाही. तर आमचं कोण आहे हातला तो फक्त तुमचा आणि माझा आहे. कारण का जळी स्थळी काष्टी पाषाणी भगवंत भगवान आहे. एका जागेवर बसला फक्त चित्त शुद्ध ठेवून ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. त्या नियमाप्रमाणे सांगून गेले तुका समधी देवा मोर जोका, सांगून गेले तुका दादा देवा मोर जो.
रानात मला बाळ दिसती पांढरा, दिसती पांढरा बाळू मामाची मेंढरा, दिसती पांढरा बाळू मामाची मेंढरा. दिसती पांढरा बाळू मामाची मेंढरा, दिसती पांढरा बाळ्या मामाची मेंढरा. बोला विठ्ठल वीरदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा व बाळू मामा, आदमापुरात बाळू मामा व बाळू मामा. आदमापुरात बाळू मामा व बाळू मामा, आदमापुरात बाळू मामा व बाळू मामा. तर लहान तान्यानं बाळाचं नाव बाळाप्पा ठेवलं. लहान ताना बाळ सूर्याच्या तेजानं, दिव्याच्या ज्योतीनं, चंद्राच्या छायेनं लहानाचा लागला होता मोठा पामा हुयाला. जसा बाळाला होता मोठा हुयाला, तसा बाळामध्ये काय लागला होता? बदल हुयाला.
लहानाचा मोठा लागला वेळेला माती धुळ्याचा खेळ लागलाय खेळायला कुळे गावाला.
आणि
लहान ताना बाळू काय लागलाय चमत्कार करायला.
बाळू असणाऱ्या लहान वयाला कुणा संग बोलत नव्हता. जशी आताची माणसं संग कुणासंग बोलत नाही ती. कवा? जेव्हा त्यांच्या हातामध्ये.